नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथं घेतला आहे मी अर्धा कांदा कोबीचा. आता तुम्हा अरे बापरे, आता काय बटाट्यात कोबीच्या कांद्यात बटाटा घालायचा का? पाहतं खरं कशी वेगळी रेसिपी आहे, अगदी मस्त. चला मग आता आपण हा कांदा अगदी पातळ, एकदम आपल्याला पातळ चिरून घ्यायचा आहे बरं का. आणि तुम्ही अशा पद्धतीने ही कोबीची भाजी बनवली का हो? चला बा पाहूया आपण आता ही कशी बनवायची. अगदी त्या कोबीच्या अर्ध्या खापाच्या दोन खाप केलेत बघा मी, आणि असा उभ्या साईजनी मस्तपैकी हा कोबी आपल्याला पातळ कट करून घ्यायचा आहे. तुम्ही जो बारीक का करता ना कोबी, बारीक न करता अशा पद्धतीने उभा चिरून पहा, बघा कशी अप्रतिम चव लागती, खूपच छान चव लागते आणि चव बी खूप वेगळी बरं का. कांदा तर संपूर्ण चिरून झाला आहे बघा, असा मस्तपैकी पातळ उभ्या साईजने चिरलेला आहे, लांबडा लांबडा पाहू शकता तुम्ही. आता कांदा अगदी चांगल्या पद्धतीने धुवून घ्यायचा आपल्याला. त्याला लागणारं साहित्य शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, मिरची आणि लसूण घेतला आहे बरं का. अजून एक खास वस्तू टाकायची बरं का वाटणात, तुम्ही पाहू शकता. चला आता इथं मिरच्या टाकून घेते मी. त्याच्यानंतर अगदी लसूण बी भरपूर घेतला आहे, तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आता खास वस्तू म्हणजे कोणती, आता मी ती नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे बघा. इथे टाकले मी अर्धा चमच्याला वर जिरं आणि आता टाकणार आहे धने. हे धने याच्यासाठी खास वस्तू आहे बरं का, कोबीच्या भाजीसाठी धने. तुम्ही कधी घातलेत का हो धने? अहो घालून तर बघा कशी कमालीची रेसिपी होती. चला आता मी घेतलं इथं तेल टाकून, वाटीत शिल्लक तेल होतं ते टाकून घेतले तेवढं बी. आणि ते अगदी छान पद्धतीने बघा आपल्याला गरम करू गरम झालं की मग आपल्याला टाकायची त्याच्यात मोहरी. मोहरी अगदी छान पद्धतीने आपल्याला तडतडून द्यायची बरं का. त्याच्यानंतर टाकायची जिरी, जिरी बी मस्तपैकी फुलून द्यायची. हे तुमचं फोडणीचं साहित्य जेवढं तडकन तेवढं छान बरं का. आता टाकला आहे कढीपत्ता, कढीपत्ता बी भरपूर टाकला आहे, अगदी घरचाच कढीपत्ता आहे, गावरान कढीपत्ता, वास बी खूप सुंदर आहे बघा त्याचा. चला आता हे वाटलेलं वाटण आपण याच्यात टाकून द्यायचं बरं का. अगदी कढईत टाकता टाकता अगदी खमंग सुटला धन्याचा वास बी, पूर्ण कच्चापणा जास्तवर आपल्याला ते परतून घ्यायचे बरं का. हे बघा पूर्ण आता तेल सोकून घेतले त्यांनी.
मग आता काय टाकायचं आहे आपल्याला? आपल्याला टाकायचा आहे तो बटाटा. अगदी छोटे छोटे काप करून घेतले, त्या बटाट्याची साल काढून काप केलेत बघा, एवढा अप्रतिम होतो असा. आणि अशा पद्धतीने तुम्ही करून तर पहा बटाटा हा. आणि जी वस्तू तुम्हाला खास सांगितली ती सुद्धा तुम्ही घाला याच्यात बरं का, अगदीच वेगळी चव लागणार आहे. चला आता पूर्ण आपण हा बटाटा हलवून घेऊया. त्याच्यात टाकली मी हळद. हळद टाकली आणि हळद आपण कलर येण्यासाठी घालतो बघा. अगदी छान पद्धतीने ती हळद आपल्याला संपूर्ण मिक्स करून घ्यायची. बघा किती सुंदर कलर आला आहे आणि अगदीच तडका मस्त लाग बसला आहे बरं का मिरचीचा आणि त्याचा. चला आता टाकून घेऊया कोबीचा कांदा. आता तुम्हाला तर ही कढई पूर्ण भरलेली दिसेल बघ बघा, नंतर आपोआप अगदी कमी होणार आहे तो कांदा. अगदी स्वच्छ धुवून घेतला आणि पाणी बी पूर्ण हे झालं आहे. चला आता मग मिक्स करून घेऊया. आपण टाकूया मीठ. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं अंदाजेने. मीठ तर टाकले आता. मग आता काय टाकायचे त्याच्यात? आपल्याला टाकायची कोथिंबीर. अगदी मुठभर कोथिंबीर आहे ती संपूर्ण टाकून घेणार आहे. आणि आपण ती खास जिन्नस तर टाकलेलीच आहे धने, त्याने अगदी छान वास येतो बरं का आणि चव बी खूप अप्रतिम लागते. चला आता हे पूर्ण हलवले. आता टाकायचं आपल्याला आबडधोबड वाटलेला शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट घालून तर बघा कोबीमध्ये एवढी खास भाजी होती ना, खूपच छान, खायला बी रुचकर, चव बी खूप अप्रतिम लागणार. चला मग आता झाकण ठेवूया. झाकण ठेवलं आहे पण थोडंसं चुकीचं ठेवलं आहे, आपल्याला पुन्हा ते झाकण सुईचं करून ठेवायचं बरं का, असं दाबून. पाहूया पाच मिनिटांनी. आणि गॅस मी मंद केलेला आहे. चला हे बघा आपला कांदा तर खाली बसलेला आहे. आता पूर्ण कांदा आपण हा खालवर करून घेऊया बघा. आणि कांदा आपल्याला अशा पद्धतीने शिजवायचा, कांद्याचा पूर्ण गाळ बी नाही झाला पाहिजे आणि कांदा थोडा कचाट बी राहिला पाहिजे, वाटलं नाही पाहिजे तो कचाट आहे म्हणून, असं मापात अगदी शिजवायचं. कारण की कोणत्याही पालेभाज्या जास्त शिजवल्या की त्याचं जीवनसत्व म्हणतात ना ते जातं, त्याच्यामुळं पालेभाज्या ह्या कमी शिजवायच्या बरं का. हे बघा अशा पद्धतीने मी पूर्ण ते मिक्स करून घेणार आहे. कसा दिसतो तुम्हाला हा कोबीचा कांदा? वाटतो ना छान? अगदी वेगळ्या पद्धतीने ही रेसिपी आहे, खूपच छान. आणि ज्या वस्तू मी त्याच्यात टाकल्यात त्याने तर अगदी अप्रतिम अशी चव लागते, पाहू शकता तुम्ही. आणि मैत्रिणींनो अशा पद्धतीने जर केलं ना तर नक्कीच तुम्ही अर्धी भाकर खाणारे एक भाकर नक्कीच खाणार. चला पुन्हा आपण झाकण ठेवूया.
पाच एक मिनटं झाकण ठेवून आपण पुन्हा पाहूया आपला कांदा तयार झाला आहे का. हो, कांदा तर आपला बघा आता तयार झाला आहे बरं का. मी त्याशिवाय बटाटा बी बघते, बटाटा अगदी मस्तपैकी शिजला आहे मऊसूत. हा बटाटा कोबी तुम्हाला आजचा कसा वाटला मैत्रिणींनो नक्कीच मला सांगा. बघा अगदी सुंदर मोकळा फडफडीत झाला आहे. आता मी एकदा त्याला पूर्ण असा हलवून घेते आणि तुम्हाला काढून दाखवणार आहे बरं का, पूर्ण हलवून. बघा किती सुंदर दिसते, अप्रतिम. कोबीची जी भाजी खाणारी नाही ना ती सुद्धा खाणार बघा, अगदी आवडीने खाणार अशा पद्धतीची ही कोबीची भाजी. कोबी बटाटा म्हणल्यावर खूपच आवडीचा. अहो तुम्ही विसरून जासान, त्याच्यात डाळ वगैरे टाकायची नाही, डायरेक्ट बटाटाच टाकायचा. हे बघा आता मी तुम्हाला काढून दाखवते. आणि जी मेन वस्तू घातली ती जर घातली तर खरंच आपली भाजी अगदी अप्रतिम होईल, खूपच छान अफलातून. बघा कसा वाटतोय आपल्याला तुम्हाला कोबीचा कांदा, कोबी बटाटा हा कसा वाटतो नक्कीच मला मैत्रिणींनो सांगा. उद्या भेटूया आपण, बाय.